नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज आपण वेगळी रेसिपी आणणार आहे कोथिंबीरपासून. छान हिरवीगार कोथिंबीर निवडून घेतलेली आहे, त्याची देठंही मी ठेवलेली आहेत अशी. पहा, जास्त देठं काढलेली नाही आहे. आणि याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे, वेगळी आहे, मुलांना आवडणारी. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मी जिरं टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला टाकायच्यात हिरव्या मिरच्या आहेत, अद्रक आहे आणि लसूण आहे. हे असं सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. पहा, आणि हे दही घेतलेले आहे मी एक वाटी, ते सुद्धा आपल्याला घालायचं आहे. पहा, कोथिंबीर, आलं, मिरच्या, लसूण हे सगळं मी वाटून घेतलेलं आहे आणि सगळी कोथिंबीर टाकलेली आहे जेवढी होती तेवढी. आणि याच्यात आता मी दहीसुद्धा घातलेलं आहे, ते सुद्धा मी चांगलं मिक्सरला फिरवून घेते. मी त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला भाजणीचं पीठ आहे, चकलीचं. त्याच्यात आहे तांदूळ, बडीशेप, धणे, चणा डाळ, उडद डाळ आणि असं सगळं घातलेलं आहे पीठ, ते दळून घेतलेलं आहे. मी त्याच्यात घातला घालणार आहे हे तीळ आहेत, सफेद तीळ. पहा तुम्ही, हे असे घालून घेणार आहे त्याच्यामध्ये मी सफेद तीळ. आणि हा ओवा आहे पहा, तो असा मी हाताला क्रश करून घालणार आहे मस्तपैकी. आणि मीठसुद्धा घालून घेणार आहे चवीनुसार. पहा, आपल्याला मीठ घालायचे चवीनुसार, जेवढ्या आपण मिरच्या घेतल्या त्याच्या चवीनुसार घालणार आहे. आणि हे वाटण आपल्याला याच्यात घालून घ्यायचं आहे, सगळं असं वाटण घालायचं आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, कोथिंबीर कोथिंबीर आता बाजारात मस्त हिरवीगार येते आणि आता मुलांना सुट्ट्या लागणार आहे, त्याच्यामुळे ही आता ही रेसिपी मध्ये मध्ये खायला मुलांना भूक लागते, द्या काहीतरी, शाळा नसले का जास्त भूक लागते मुलांना, म्हणून आता हे सगळं मी मिक्स करून घेते. छान मिक्स करून घेतलेला आहे मसाला वाटलेला सगळा कोथिंबीरचा वगैरे. आता हे गरम पाणी मी केलेलं आहे, उकळतं पाणी आहे हे. हे गरम पाणी आपल्याला हवं तसं थोडं थोडं घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पहा, छान असं थोडं थोडं घालून पीठ मळायचं आहे, कारण जास्त तुम्ही एकदम घातलं तर ते पातळ व्हाय होण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला थोडं थोडं घालून असं छानपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दही आहे त्याच्या त्यामुळे आपल्याला तेल वगैरे घालायची काही गरज नाही आहे. ह्या सगळं असं हिरवंगार आपल्याला रेसिपी करायची आहे. मी आता पीठ मळून घेते व्यवस्थित.
पीठ छान मळून झालेलं आहे मस्त. पहा असं छानपैकी झालेलं आहे, जास्त घट नाही पातळ नाही, असं मळून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर मी थोडंसं घालणार आहे तेल, म्हणजे ते छान मिसळून येईल एकामध्ये छान असं असं तेल लावून घेते मी. पहा, आणि पाच दहा मिनटं असं सेट करायला ठेवते मी. खूप छान होणार आहे रेसिपी ही आपली, एकदम भन्नाट, आणि मुलांना तर खूपच आवडणार आहे, मोठ्यांनाही तितकीच आवडेल. पहा, चकलीचा साचा घेतलेला आहे, त्याला असं ब्रशने मी चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. पहा, छान आपली चकलीच करणार आहे मी. आणि शेवसुद्धा तुम्ही याची करू शकता अशी. पहा, हे सगळं ब्रशने मी लावून घेते, म्हणजे आपल्या साच्याला चिटकणार नाही. आणि हे गोळा छान मळून याच्यामध्ये दाबून चांगला भरून घ्यायचा. छान होते ही चकली. आणि कोथिंबीरीची ह्या सीझनमध्ये असे सगळे पदार्थ खायला खूप छान लागतात, कारण हिवाळ्यामध्ये काहीतरी चटपटीत छान लागतं. पहा, आपण आता चकल्या करून घेऊ अशा. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत वेगळ्या प्रकारच्या चकल्या. असे छान काटे पण येत आहेत चकलीला. पहा, मुलांना वाटेल काय वेगळ्या प्रकार प्रकारच्या छान चकल्या बनवल्यात. पहा तुम्ही अशा बनवून तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. छान आपल्या कुरकुरीत अशा चकल्या होणार आहेत. पहा, मी असे सगळ्या का पाडून घेते चकल्या आणि मग आपण तळून घेऊ. मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी काय खायला देणार, काय खाय खायला देणार असं म्हणतात मुलं. मग आपण हे असं सगळ्या करून घेऊ चकल्या. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. पहा, आता मी त्याच्यामध्ये पहा चकल्या पाडून घेतल्यात, त्या आपण घालून घेऊ. छान अशा चकल्यांची चव येणार आहे आपल्या ह्या. त्याच्यामध्ये छान छान सगळं लसूण, अद्रक, हिरवी मिरची अशा आहे. पहा, अशा बुडबुडे येस तोपर्यंत आपण त्याला काय हलवायचं नाही जास्त. पहा, असं थोडंसं हलवून घ्या आणि थोडासा पहिला मोठा गॅस ठेवा आणि त्याच्यानंतर मग मंद गॅसवरती तुम्हाला तळून घ्यायचेत. पहा, खुसखुशीत होणार आहेत ह्या चकल्या आपल्या, खायला तर चविष्ट लागणारच आहे.
पहा आता आपण मंद गॅसवर चांगल्या खरपूस तळून घेऊ. पहा छान कुरकुरीत अशा तळून झालेले आहेत. पहा किती खमंग दिसतायत आहे आणि चवेला तर खूप छान लागणार आहे. आता मी अशा ह्या काढून घेते. मैत्रिणींनो, आपल्या चकल्या तयार झालेल्या पहा किती सुंदर झालेल्या आहेत आणि आपण कोथिंबीरपासून बनवलेलं आहे. तुम्हाला तोडून टाक दाखवते किती मस्त क्रिस्पी झालेले आहेत. पहा तुम्ही एकदम असा, आणि आवाज तर बघा त्याचा, असा आवाज येतो. वा काय सुंदर झाल्यात, टेस्टी झाल्यात, मस्त. पहा तुम्हाला आवडलं तसं करून पहा. रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.